श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्थाध्याय. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तने करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडशोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने. न लगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होमहवन, सांडुनिया अवघा शीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ योती हाता, स्वामी चरित्र गात एकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाच्या अंती अक्कलकोटी आले यती, नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तया पुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव, हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्याते. ते केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांची दासी, नवविधी तत्पर सेवेसी ते धरिती मानव रूप. चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण, लक्ष्मी होऊनिया आपण सहज आली तया घरी. कैसे आहे तयाची भक्ती नित्य पाहती परीक्षा यती, नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखविती, नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संताने, व्हावे म्हणोनिया लग्ने येती दूर देशाहुनी. शरीरभोगे कष्टिले संसार तापे तप्त झाले, मायामय पसाऱ्यात फसले ऐसे आले किती एक. सर्वांशी कल्पवृक्षासमान होऊनी कामना करीती पूर्ण, भक्तकाजास्तव अवतीर्ण मानव रूपे झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिते ते ते यतिराज पुरविते, दृढ चरणी जयांची भक्ती तयासी होती कल्पतरू. जे का निष्कल कुंटिल तया साजते केवळ, नास्तिकाप्रती तात्काळ योग्य शासन करिताती. महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष, कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनांशी ढोंगी यांच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी, साधू लक्षणे याच्या अंगी कोणते ते वसतसे. काय तुम्हा वेड लागले वंदिता ढोंग्यांची पाऊले, यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक, पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खूण. ज्या घरी बसले तेथून उठोनिया चालले, एका भक्ताचिया घरी पातिले समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी, तेथे या तिन्ही मूर्ती बसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता, दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात.
समाज दाटला बहुत एकच गर्दी जाहले. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाव गर्जवितांचे. हेतु पुरवावे मनीचे म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेवती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयांची. कोणी नवसा ते करीती कोणी आणोनिया देती. कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मन माझी आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती परभाव विसरोनी. क्षण एक घडता सत्संगती तत्काळ पालटे की कुमती. म्हणोनी कवी वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामीपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटती. पाणी सुटले त्यांच्या मुखाशी म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपासी जीव आमचा कळवळला. मोडली जनांची गर्दी तो येऊन सेवे करी. संन्याशापुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत. संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचलासी तेथुनिया उठले. दोघे संन्याशी त्या दिवशी राहिले केवळ उपाशी. रात्र होता तयांशी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांशी जाहली विटंबना. दंडावासया कुर्सीत जना अवतरले यतिवर्य. ज्यांच्या चरणी त्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरविती. पसरली जगी ऐसी ख्याती लीला ज्यांची विचित्र. श्रीपादवल्लभ भक्ती कलियुगी वाढले निश्चिती. त्यांचा अवतार स्वामी यती वर्णी कीर्ती विष्णुदास. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा परिस्तोत्र प्रेमळ भक्त चतुर्थाध्याय हा गोड व्हावा. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा. भक्ता खरा सदय तू गंगाजळ जैसे निर्मळ. तैसे तुझे मन कोमल तुजसी सत्विका प्रेमळ. सत्वर त्यासे पावसी विशेष गंगाजळाहून. आपुले असे महिमान पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान. प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरित पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्ण पुण्य तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवे करी. अक्कलकोट नगरात एक तपा तपा एक तपापर्यंत स्वामी राज वास करीत भक्त बहुले जाहले. वार्ता पसरली चौकडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर म्हणती भोल्यांचे भाग्य परम. स्वामी रत्न लाभले उत्तम. नृपती भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्याचे. ते तेवी किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती. आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एखादा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर. बसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणिले स्वामीसी. तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्यास राखू सन्मान लागले तेतुक देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल. कार्य जाणुनी कठीण कोणी न बोलली वचन. कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपलागी परी ऐसा. आपुले जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी. तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसे सभागी समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधण्याकरिता शुक्राजवळी कच जाता. दैवी सन्मानिला होता बहुता आनंदे करोनी. नृपतीसह सकळ जन त्यापरी त्यातसी सन्माने. गौरवोनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिधले सांगती. जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दितली त्यात ते. तात्यासाहेब निघाले तत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयांते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करता स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यांत वरिष्ठ चोळप्पादिक. सेवे करी निस्सीम. ऐसे पाहुनी त्यातसी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामींनेही मन रमोन गेले ऐसे ह्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढोनिया युक्ती थोर कार्य आपण साधावे. ऐसा मनी विचार करून कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वाने करी ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामींचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. संपन्न व्हावे प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले द्रव्ये वेचिले तात्यांनी. ऐशियाने काही न झाले केले तेतुके व्यर्थ केले. तात्या मनी खिन्न झाली विचार पडला तयांसी. मग लढवले एक युक्ती एकांती गाठोनी चोळप्पाप्रती. त्याजलागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊनी आला बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि तेथील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळप्पा ते सांगितले द्रव्ये न सर्वे वश.
चोळप्पाशी लागली आशा तयांच्या अंतरी भरवसा. जहागिरीचा बहुबाल मन कोणे. एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी यतिराज तया समयास आनंदवृत्ती बैसिले. चोळप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे तेणे माझे कल्याण मिळेल. मला बहुत धन आपुलिया योग्य सन्मान तेथे जाता होईल ऐसे ऐकुनिया वचन. समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. पुढे पुढले अध्याय सुंदर कथा पावन होवो श्रोता वक्ता. श्री स्वामी राजपद वदविता निर्मित विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपत. सदा ऐकोत भावित भक्त. पंचमाध्याय हा गोड व्हावा.